जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या महायुतीचे बॅनर चर्चेचा विषय. शिवसेनेच्या बॅनरवर एकनाथ शिंदे यांचा मोठा फोटो, तर भाजपच्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मोठा फोटो, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा फोटो डावलला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ता मेळावा व स्नेहभोजन कार्यक्रम महायुतीचे वतीने उद्या तेरा एप्रिल रोजी संग्रामपूर तालुक्यातील श्री क्षेत्र काटेल धाम येथे आयोजित केला आहे. त्यामध्ये शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि भाजपचे आमदार डॉक्टर Sanjay Kute यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सोशल मीडियावर दोन वेगवेगळ्या बॅनर व्हायरल झाले असून त्यामध्ये एका बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा फोटो मोठा दिसत असून दुसऱ्या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोटो मोठा तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा फोटो वगळण्यात आले आहे. त्यामुळे या बॅनरवर चर्चा होत आहे. महायुतीचा कार्यक्रमात दोन्ही वेगवेगळ्या बॅनरमुळे जळगाव जामोद मतदारसंघात भाजप शिवसेनेत नाराजी तर नाही ना, असाही सूर निघत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते नाराज तर झाले असतील काय, अशीही चर्चा सुरू झाली आहे. आणि अजित पवार राष्ट्रवादी यांचे बॅनर नसल्यामुळे तो एक प्रश्न निर्माण झाला आहे. जळगाव जामोद मतदारसंघातील सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बॅनर चर्चेचा विषय ठरत आहेत.